नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजुर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या बाजारामध्ये. आपल्या समोर माळवा जातीमधील ही जोड आहे बघा. भैया किती जाती रे ही? कोण आहे? या इकडे या ना. जाती व्हायले का?
जाते वेळे आठ आणलेली.
व्यापाऱ्याची समजा बैल मग.
व्यापारी व्यापारी.
चार पाच अं, एकराला मस्त बेस्ट जोड आहे. सुंदर लहान पोटी.
ते खिलार आपले, गवळे आपले.
असं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
पंच्याण्णव झिरो तीन पासष्ट अडुसष्ट एकोणचाळीस.
मित्रांनो, ज्यांना कोणाला जर जोड लागत असेल अं, व्हिडिओवर बघून शेटला कॉल करू शकता.
हा दादा चांगली आहे.
आज फिरू द्याल जर.
आज फिरवा. हा,
मारायची त्याची काही गॅरंटी?
पुरी गॅरंटी, पुरी गॅरंटी.
असं आहे का? काय अपेक्षा आहे शेट तुमची?
पासष्ट हजार फक्त, कमी होईल परत.
असं आहे का? फायनल फायनल समजा
पंचावन्न हजारात देऊन टाकू.
असं आहे का?
हा.
ज्यांना कोणाला घेणं असेल तर पंचावन्न हजार पर्यंत जोड बसेल, त्याच्यातही काही कमी जास्त होईल समजा थोडीफार.